केवळ 1.5 दिवस शाळा शिकलेले अण्णाभाऊ वाटेगाव ते मुंबई हे अंतर पायीच चालत जातात. खाणकामगार, मिल कामगार, बागकामगार म्हणून पोटाचा आणि भाकरीचा प्रश्न सोडवत असतानाच जे डोळ्यांनी पाहिलं, अनुभवलं, भोगलं ते लिहिताना ते जगप्रसिद्ध साहित्यरत्न होतात. अन्याय अत्याचाराला वाचा फोडता फोडता, उपेक्षित दीन दलितांच्या व्यथा मांडता मांडता त्यांच्या लेखणीला तलवारीची धार आली. त्यांनी अनिष्टतेवर वार आणि प्रहार केला. फकीरा, सतू भोसलेसारखे नायक नि महान नायिका जगाला दिल्या. अण्णाभाऊंच्या लेखणीला तलवारीची धार असून त्यांचं साहित्य माणसाला माणूस बनवणारं नि माणूस म्हणून जगवणारं आहे. अण्णाभाऊ साठे हे केवळ कथाकार, कादंबरीकार, नाटककार, गीतकार आणि शाहीरच नाहीत, तर तमाशाला लोकनाट्यात रूपांतरित करणारे प्रतिभावंत लोककलावंत, प्रबोधनकार, अभिनेता, निर्माता, दिग्दर्शक, ज्यांच्या साहित्यावर अनेक चित्रपट प्रदर्शित झाले, ज्यांच्या साहित्याचा अनुवाद तब्बल 27 पेक्षा अधिक परकीय भाषेत केला गेला. अनेक विद्यापीठांमध्ये जे साहित्य नुसते अभ्यासले जात नाही, तर त्यांच्या साहित्यावर PhD करून लोक सर्वोच्च डॉक्टरेट ही पदवी संपादन करतात. असे जगविख्यात साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती, त्यानिमित्त त्यांना प्रथमतः नमन करतो. मित्र हो, कथासंग्रह, नाटक, प्रवासवर्णन, पोवाडे, गीते, लावण्या, चक्कळ असं अण्णाभाऊंनी प्रचंड लेखन केलं. साहित्यिक कामगार नेते ही अण्णाभाऊंची ओळख आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळ, गोवा मुक्ती चळवळ, चले जाव चळवळ यात सक्रिय सहभाग असलेले ते एक स्वातंत्र्य सेनानी होते. त्यामुळे त्यांना अनेकदा तुरुंगवासी भोगावा लागला. जनसामान्यांच्या व्यथा, कष्टकऱ्यांच्या वेदना मांडणारे अण्णाभाऊ पायी मुंबईला जाणारे अण्णाभाऊ चितोड की राणी या विमानातून रशियात गेले. तिथे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गायन करून भारताचे नाव उंचावले. कॉम्रेड अण्णाभाऊ भारताचे मॅक्झिम गार्की म्हणून ओळखले जाऊ लागले. लालबावटा कलापथक स्थापून प्रबोधन व संयुक्त महाराष्ट्र चळवळ जोराने त्यांनी उभी केली. फकीरा, सते भोसले हे नायक जगाला देऊन भारताचा एक नवा इतिहास त्यांनी रचला. 18 विश्वे दारिद्र्य असलेल्या कुटुंबात आणि ब्रिटिशांनी गुन्हेगार म्हणून शिक्कामोर्तब केलेल्या जातीत जन्माला आलेल्या अण्णाभाऊंचे केवळ भारतावरच नव्हे तर तमाम जगावर अनंत उपकार आहेत. अशा या महान साहित्यकारास रूपमंत्रच्या भावपूर्ण विनम्र अभिवादन. धन्यवाद.